नाशिक येथील त्र्यंबकेश्वरच्या संत निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करीत आहे. आज निवृत्तीनाथ महाराजांची पालखी मिरज गावात दाखल होताच ग्रामस्थ तसेच प्रशासनाकडून जोरदार स्वागत करण्यात आले. आज दिंडीचा मिरजगाव येथे मुक्काम असून उद्या दिंडी कर्जत शहरामध्ये दाखल होणार आहे. आज मिरजगावमध्ये या दिंडीचे आगमन होताच तिच्या स्वागतासाठी ढोल, ताशे तसेच फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. मिरजगाव ग्रामपंचायतला शासनाकडून मिळालेल्या निधीतून दिंडी मार्गात रांगोळी, फुलांची सजावट, आतिषबाजीसह जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी प्रशासनाकडून गटविकास अधिकारी रूपचंद जगताप यांनी पालखीचे स्वागत केले व वारकऱ्यांसाठी सरकारने उपलब्ध करून दिलेल्या सेवांची माहिती दिली. तसेच ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर पंढरीनाथ गोरे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने दिंडीचे स्वागत केले.
या दिंडी सोहळ्यामध्ये मनू महाराज कल्याणकर, मनू महाराज बेलापूरकर आणि विश्वस्त करी, सेवेकरी, मालदार, चोपदार सर्व महाराज दिंडीत सहभागी झालेले ज्येष्ठ नागरिक असतील, मातोश्री आमच्या महिला असतील, भगिनी असतील, पारेकरी असतील, सर्वांचं कर्जत तालुक्यामध्ये प्रशासनाच्या वतीने मी या ठिकाणी सहर्षाचं स्वागत करत आहे. कर्जत तालुक्यामध्ये आज त्यांचा मिरजगाव या ठिकाणी पहिला मुक्काम आहे. उद्या मिरजगाव वरनं कर्जत तालुक्यामध्ये म्हणजे प्रॉपर शहरामध्ये नगरपंचायत कर्जत या ठिकाणी दुसरा मुक्काम आहे आणि तालुक्यामध्ये तिसरा मुक्काम आपला कोरेगाव या ठिकाणी आहे. असा सलग निवृत्तीनाथ महाराजांचा कर्जत तालुक्यामध्ये तीन मुक्काम आहेत. या तिन्ही मुक्कामाची प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. यामध्ये पाण्याचे टँकर असतील, स्नानगृह असतील, मोबाईल टॉयलेट असतील, वॉटरप्रूफ मंडप असेल, पिण्याच्या पाण्याचे जार असतील, आरोग्याची सुविधा असेल, पोलीस प्रशासनाची पण बंदोबस्त असेल, या ठिकाणी भाविकांना राहण्यासाठी रूम असतील, शाळा असतील, प्रशासन अगदी सतर्क मोडवर आहे. माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय महोदय असतील, सभापती महोदय असतील, आमदार महोदय, खासदार महोदय आणि जिल्ह्याचे मान्य जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने संपूर्ण तयारी केलेली आहे. यामध्ये प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची उणीव राहणार नाही आणि भक्तांचं आमच्या हातून चांगलं स्वागत घडेल अशी मी या ठिकाणी प्रशासन प्रशासनाच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं स्वागत या ठिकाणी मिरजगावमध्ये मिरजगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य असं करण्यात आलं. या ठिकाणी मिरजगाव ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी सर्व सोयी दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी मंडपची व्यवस्था केली आहे, जेवणाची व्यवस्था केली आहे, त्याचबरोबर या ठिकाणी स्नानगृह आणि स्वच्छता, त्यानंतर टॉयलेटची व्यवस्था केली आहे. या परिसरामध्ये कमान देण्यात आली आहे, स्वागत कमान. त्याचबरोबर सर्व परिसर स्वच्छमय केलेला आहे आणि या ठिकाणी अतिशय भावनिक असं भाविक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे पंढरपूरला निघाले त्यांना आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य अशा शुभेच्छा व्यक्त करतो.